वणी येथे परप्रांतीयांची गुंडागर्दी. वणी येथे परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या व्यापाऱ्यांनी पेठ तालुक्यातील तिघांवर कात्रीने हल्ला करून जखमी केला आहे. या संदर्भात वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वणी येथील बाजार पटांगणालगत असणाऱ्या पत्र्याच्या टपऱ्यांमधील परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या काही टेलरकडे कपडे खरेदी करण्यासाठी आलेल्या पेठ तालुक्यातील तिघांवर आर्थिक व्यवहारातून वादावादी झाल्यामुळे हातातील कात्रीने हल्ला केला आणि या हल्ल्यात प्रवीण काळू गुबांडे हा गंभीर जखमी झाला आहे. तर दोघेजण हनुमंत गोविंदा रानाळे आणि युवराज हनुमान रानाळे हे किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींवर वणी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून एकाला पुढील उपचारासाठी नाशिक येथे रवाना करण्यात आलं आहे. या प्रकरणी वणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
कपडे घ्यायला गेलो.
हां.
मी व्यवहार न पटल्यामुळं आम्ही बाहेर निघत होतो, त्यांनी गच्चीला धरलं, मध्ये ओढलं, लगेच कातर मारलं.
हां. हां. त्याचं नाव काय आहे?
मग नाव नाही माहिती.
समोरच्याचं नाव नाही माहिती?
नाही नाही.
दुकानचं नाव?
दुकानाचं नाव पण नाही माहिती.
हां. कुठला आहे तो काय?
चाफ्याचा पाडा.
हां.
चाफ्याचा पाडा भनवड.
तू चाफ्याचा पाड्याचा आहे का?
हां.
कपडे घ्यायला गेलो.
हां, सांगा.
आम्ही दुकानात कपडे घ्यायला गेलो. गेलो नंतर म्हणजे व्यवहार चालू झाला. ते 700 रुपये ड्रेस सांगला, 700-800 रुपये ड्रेस सांगला. तर आम्ही काय म्हणायचे, 10-5 रुपये कमी कर.
हां.
तर ते काय म्हणायचे, 5 रुपये कमी होत नाही.
बरं.
तर मग मी काय बोललो, मग चला गंज दुकान इथे आहे का, मग एखाद्या दुसऱ्या दुकानात आपण घेऊ. तर लगेच ते गच असं धकाबुकी करत सुटले, सुटला, लगेच कातर काढली, खुपसायला सुरुवात केली त्यांनी.
काही नाही, आम्ही कपड्याच्या दुकानात गेलो. गेल्यानंतर कपडे चॉईस केले आम्ही.
हं.
चॉईस केले म्हटलं मग ठीक आहे. मग ते भाव बोलले, 700 रुपये भाव बोल.
हं.
म्हणलं भावात काय कमी करा ना म्हणलं.
हं.
ते काय नाही, 700 रुपयात काय बुवा तुला लय बुवा सोनं नाही बुवा घ्यायचं बुवा 700 रुपये. म्हणलं आमच्यासाठी 700 रुपये म्हणलं लय आहे.
हं.
मग काय नाही म्हणलं, आम्हाला नाही म्हणं, मग नाही देवाणार म्हणे एवढे.
हं.
आम्ही मग दुसरीकडे बघू असं बोललो.
हं.
काय नाही, ते डायरेक्ट मग हाणामारीशी उठले, मग जसे गच्ची देत सुटले. इकडं बाहेर काढले दुसरे यांनी कातर गेल आला घेऊन आहे खूपसाचे मागं लागले. बस एवढं.
तिथं काही धमकी वगैरे दिली तुम्हाला?
नाही, धमकी वगैरे नाही काय बोलले.
कोणत्या एरियात झालंय?
इथं वणी चौकमध्ये नाही का बाजार भरतो तिथे.
हं.
परप्रांतीयांनी ग्राहकावर कात्रीने केलेल्या हल्ल्यामुळे परप्रांतीयाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या प्रकरणी स्थानिक पोलीस स्टेशनसह ग्रामपालिकेने देखील लक्ष घालून सदर परप्रांतीय युवकांच्या ओळखपत्रांच्या नोंदी ठेवणं आवश्यक आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.